होय, तू खाली मोबाईल मध्ये बघ.
तर क्वार्टर फायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती सुरू झाला. जय बजरंग खारमजगाव वर्सेस गुरुमाऊली आदाड असे दोन बलाढ्य संघ आमने सामने लढत आहेत आणि नक्कीच यशस्वी चढाई करतोय.
माहिती का, तुझं पाय बघ इकडे उतरते पूर्ण.
चोवीस संघांची ही स्पर्धा आणि आकाश पुन्हा एकदा चढाई करतोय. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर यावेळेला देखील
वन सेट काढणार आहे वाटतं.
चढाईला यश मिळवतोय आणि भोंगा वाजतोय तो आदाड संघासाठी. वाघदेवी मणेर वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर आयोजित पंचक्रोशी मर्यादित कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस.
हे बघ, परे या खुर्चीवर बस, ती खुर्ची पकडा.
रिया कुठे चालली? मला पण जायचं.
त्याचप्रमाणे विहुर ग्रामपंचायत सदस्य आदरणीय गणेश नागती साहेब, आपण जर कुठे असाल तर कृपया आपण समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचे. आपली बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपल्या देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि विनंती करतोय की आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय मयुरेश खेडेकर, आपल्याला देखील विनंती असेल कृपया आपण समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे. आपल्या देखील या ठिकाणी पुन्हा मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतोय, विनंती करतोय की आपण समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे. तर अटीतटीची लढत मैदानावरती चालू असताना लाईनमन आपण सज्ज राहायचं आहे. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला एक पुढे चढाई बहादर आणि नक्कीच अतिशय खरं तर त्याच्या जिद्दीला एकदा टाळ्यांच्या टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, कारण त्यांनी ज्या पद्धतीने जम्प घेतली आणि त्या परत जम्प झाल्यानंतर तो जो मैदानात उठून उभा राहिला त्याच्या जिद्दीला सलाम. नक्कीच खरोखर उत्कृष्ट चढाई आपण या मैदानावर पाहिले. ही जिद्द आणि ही चिकाटी मैदानावर पुन्हा एकदा. तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बद्दल आपण पाहतो. गुरुमाऊली आदाड संघाकडून आतापर्यंत ज्यांना एक उत्तम खेळ या मैदानावर दिला, आपल्या संघासाठी उत्तम कामगिरी केले. पुन्हा एकदा विवांत भंडारीची चढाई आपण मैदानावर पाहतोय, त्याच्यासाठी बोनस ऑन आहे. पुन्हा एकदा तीन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर. खरं तर ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या खेळासाठी टाळ्या वाजतात त्या त्या वेळेला वाटतं आपल्या टाळ्यांमधून एक ऊर्जा निर्माण होतं खेळाडूमध्ये आणि पुन्हा एकदा तो मैदानावरती खेळ करण्यासाठी सज्ज होतो. ही एनर्जी आपल्या टाळ्यांची मिळते खेळाडूला, ती इतर कुठल्याच गोष्टीमधून मिळत नाही मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक खेळाडूच्या खेळाला या ठिकाणी दाद द्या, तुम्हाला खेळ नक्कीच मैदानावर चांगले चांगला पाहायला मिळेल. तर क्वार्टर फायनलचा पहिला सामना मैदानावरती सुरू आहे. दोन बलाढ्य संघांमधील ही लढत. तर पुन्हा एकदा एक सुरेख पकड मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी सुरुवातीच्या सामन्यापासूनच चित्तपून समोरचा संघ विजयी झालेला हे देखील चित्तथरारक दृश्य आम्ही पाहिले.
तर दोन्ही संघ तुल्यबल आहेत. दोन्ही संघांकडे नक्कीच एक चांगलं मार्गदर्शन आहे, त्यामुळं नक्कीच खेळ या ठिकाणी या मैदानावरती चांगला पाहायला मिळतोय. जी स्पर्धा या ठिकाणी वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर आयोजित पंचक्रोशी मर्यादित कबड्डी स्पर्धा आहे आणि खऱ्या अर्थानं चुरशीची स्पर्धा राहिली आहे सगळ्यांसाठीच. सगळ्याच खेळाडूंचा कस या मैदानावरती लागला गेला, मग तो चढाईच्या माध्यमातून असेल, पकडीच्या माध्यमातून असेल, प्रत्येक खेळाडूचा संघर्ष मैदानावरती पाहायला मिळतोय. प्रत्येक जण संघासाठी, गावासाठी या मैदानावरती उतरलाय आणि प्रत्येक जण या ठिकाणी प्रयत्न करतोय या स्पर्धेमधला संघाचं अस्तित्व टिकवण्यासाठी. प्रत्येक जण धडपडतोय. मैदानावरती जो सामना सुरू आहे, श्री गणेश गुरुमाऊली आदाड वर्सेस जय बजरंग खारमजगाव हा सामना मध्ये स्पर्धा देखील संपवायची आहे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाली. हेमंतची चढाई आपण मैदानावर पाहतोय आणि इथे मात्र लात मारून गडी पटकावण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला. एक गुण देखील मिळाला. थोडासा बदल सामन्यावरती पाहायला मिळतोय. मध्यंतरपर्यंत आपण पाहिलं होतं एका गुणाची आघाडी ही गुरुमाऊली आदाड या संघाकडे होती. पुन्हा एकदा खेळ मात्र मैदानावरती सुरू झालाय. खरं तर या खेळानं आपल्याला बऱ्याच काही गोष्टी दिल्या. खरं तर एक खेळ म्हटला की असंख्य मित्र परिवार आपल्याला मिळतो. पुन्हा एकदा सर्वांच्या गाठीभेटी होतात. प्रत्येकजण स्पर्धेच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधत असतो. जर स्पर्धा राबवली नसती तर आपण इतके जण एका ठिकाणी जमा झालो नसतो, परंतु स्पर्धा आहे म्हणून आपण सर्वजण एका ठिकाणी जमा झालो. प्रत्येक गावातून कोणी ना कोणी या ठिकाणी स्पर्धा पाहण्यासाठी, या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि या स्पर्धेचा आनंद आपण अतिशय शांतपणे घेत आहे. पुन्हा एकदा आपल्याला देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर बजर झाला थर्ड रेडचा गुरुमाऊली आदाड या संघासाठी.
उलट यायला.
पुन्हा एकदा बजर झाला आकाशसाठी, जय बजरंग खारमजगाव या संघासाठी.
कधी तरी रिया बस उठा.
नक्कीच सुरेख पकड या मैदानावरती पाहायला मिळाली. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकतोय आणि दोन्ही संघ समासमान गुणावरती आहेत. आता जी पकड या ठिकाणी या मैदानावर झाली विराज आरकर याच्यासाठी पन्नास रुपयाचा कॅश प्राईज आदरणीय सिद्धेश माळी यांच्याकडून लागलाय. सामना संपल्यानंतर आपला पारितोषिक घेऊन जायचं आहे.
परी थंडी लागते ना.
शेवटची चार मिनिटं सामना संपण्यासाठी क्वार्टर फायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे. पुन्हा एकदा बजर होतो तो आदाड संघासाठी. गुरुमाऊली आदाड संघाकडून वारंवार चढाईवर करणारा हा चढाई बाजार आपण पाहतोय. सुरुवातीपासून या स्पर्धेसाठी संघामध्ये खेळत असताना चढाईच्या जोरावर लढाई करत गुणांची कमाई करून आतापर्यंत दिली आणि त्याच चढाईच्या जोरावरती संघ क्वार्टर फायनलचा सामना मैदानावरती खेळतोय. आणि आता मात्र भोंगा वाजलाय, करोया मोरा अशी ही चढाई आहे. नक्कीच यशस्वी चढाई करतोय. शेवटच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. एक संघ सेमीफायनलमध्ये दाखल झालेला बघतोय मणेर, तर दुसरा संघ कोणता मिळतोय आपल्याला या चालू सामन्यामधून आपल्याला समजेल. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे चालू सामना पाहतोय. जय बजरंग खारमजगाव वर्सेस गुरुमाऊली आदाड. हा चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना क्वार्टर फायनलचा तिसरा सामना असेल. जय हनुमान मोरे वादळ खारीकवाडा. दोनही संघांना विनंती असेल आपण आपले संघ तयारीत ठेवायचे. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना संपला की लगेचच आपण तिसऱ्या पुकाराला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान मोरे वादळ खारीकवाडा आपण तयारीत राहायचं आहे. तर जय हनुमान मोरे वर्सेस वादळ खारीकवाडा हा सामना संपल्यानंतर श्री गणेश आदाड अ, जय हनुमान उसरोली ब या दोनही संघांनी देखील तयारीत राहायचं आहे.
दोन नंबरची जर्सी परिधान केलेला गुरुमाऊली आदाड संघाचा एक आधारस्तंभ चढाई बहादर, जो वारंवार चढाई करतोय आपल्या संघाकडून आणि एक उत्तम खेळ या सामन्यावरती करतोय. त्याच्या हुलकावणीचा खेळ केल्यानंतर रिक्त हस्ते माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर जय बजरंग खारमजगाव संघाकडून. चला, लोकल ट्रेन आलेली आहे. भोंगा वाजलाय थर्ड. त्यांनी पण धीम्या गतीने वाजवला एकदम. आणि यावेळेला मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली या जय बजरंग खारमजगाव संघाच्या प्रांगणामध्ये. तर पुन्हा एकदा आकाश आणि पुन्हा एकदा सुंदर पकड पाहायला मिळाली गुरुमाऊली आदाड या संघाकडून. अटीतटीची लढत पुन्हा एकदा या मैदानावरती या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतंय आणि काय निकाल येईल शेवटच्या क्षणाला, तर लढत मात्र रोमांचक सुरू आहे. संघर्ष मात्र दोन्ही संघांमधला आपल्याला पाहायला मिळतोय. सामना तुटीत काळासाठी पुन्हा एकदा संपला गेलाय. विवांत भंडारी, दहा नंबरची जर्सी परिधान केलेला विवांत मात्र निदान रेषा पार करून मध्य रेषेवर येऊन थांबलाय.
हो, क्वार्टर फायनल हे बघ, गुरुमाऊली आणि जय बजरंग खारमजगावची टाय झालंय. मग चांगला घाम फोडलाय सगळं असताना पण सगळं आहेत ते खारमजगाव.